प्रवास. असा कधीचा आयुष्याचा प्रवास माझा सुरू, असा कधीचा आयुष्याचा प्रवास माझा सुरू, सोबतीस हे श्वासावरचे गाणारे पाखरू. असा कधीचा आयुष्याचा प्रवास माझा सुरू, सोबतीस हे श्वासावरचे गाणारे पाखरू. डोक्यावरती नभास पेलित मी जाताना पुढे, डोक्यावरती नभास पेलित मी जाताना पुढे, धरतीच्या मायेने माझ्या बळ पायांना चढे. मुलासारखे छंद मोकळे चालावे तुरुतुरू, असा कधीचा आयुष्याचा प्रवास माझा सुरू, सोबतीस हे श्वासावरचे गाणारे पाखरू. कळ्या फुलांचे हसणे येते माझ्या कानावरी, कळ्या फुलांचे हसणे येते माझ्या कानावरी, काट्याचे मी दुःख झेलतो तळपायाच्या उरी, डोळ्यामधली ओली नाती लागतात पाझरू, असा कधीचा आयुष्याचा प्रवास माझा सुरू, सोबतीस हे श्वासावरचे गाणारे पाखरू. मनास देतो पानातील मी खुडुनी हिरवेपण, मनास देतो पानातील मी खुडुनी हिरवेपण, बुडून जातो कधी जांभळ्या गूढ डोंगरातून, कधी झऱ्यांचे बांधून घेतो पायांना घुंगरू, असा कधीचा आयुष्याचा प्रवास माझा सुरू, सोबतीस हे श्वासावरचे गाणारे पाखरू. चंद्र बघे मी दिवसा काठी, चंद्र बघे मी दिवसा काठी, सूर्य रातचा दिसे, तिमिराच्या केसात खोवली ही किरणांची पिसे, कणात होतो कधी लघु, कणात होतो कधी लघु, मी गुरुहूनही गुरु, असा कधीचा आयुष्याचा प्रवास माझा सुरू, सोबतीस हे श्वासावरचे गाणारे पाखरू, सोबतीस हे श्वासावरचे गाणारे पाखरू. प्रवास. असा कधीचा आयुष्याचा प्रवास माझा सुरू, असा कधीचा आयुष्याचा प्रवास माझा सुरू, सोबतीस हे श्वासावरचे गाणारे पाखरू. असा कधीचा आयुष्याचा प्रवास माझा सुरू, सोबतीस हे श्वासावरचे गाणारे पाखरू. डोक्यावरती नभास पेलित मी जाताना पुढे, डोक्यावरती नभास पेलित मी जाताना पुढे, धरतीच्या मायेने माझ्या बळ पायांना चढे. मुलासारखे छंद मोकळे चालावे तुरुतुरू, असा कधीचा आयुष्याचा प्रवास माझा सुरू, सोबतीस हे श्वासावरचे गाणारे पाखरू.
कळ्या फुलांचे हसणे येते माझ्या कानावरी, कळ्या फुलांचे हसणे येते माझ्या कानावरी, काट्याचे मी दुःख झेलतो तळपायाच्या उरी, डोळ्यामधली ओली नाती लागतात पाझरू. असा कधीचा आयुष्याचा प्रवास माझा सुरू, सोबतीस हे श्वासांवरचे गाणारे पाखरू. मनास देतो पानातील मी खुडुनी हिरवेपण, मनास देतो पानातील मी खुडुनी हिरवेपण, बुडून जातो कधी जांभळ्या गूढ डोंगरातून, कधी झऱ्यांचे बांधून घेतो पायांना घुंगरू. असा कधीचा आयुष्याचा प्रवास माझा सुरू, सोबतीस हे श्वासांवरचे गाणारे पाखरू. चंद्र बघे मी दिवसा काठी, चंद्र बघे मी दिवसा काठी, सूर्य रातचा दिसे, तिमिराच्या केसात खोवली ही किरणांची पिसे. कणात होतो कधी लघु, कणात होतो कधी लघु, मी गुरुहूनही गुरु. असा कधीचा आयुष्याचा प्रवास माझा सुरू, सोबतीस हे श्वासांवरचे गाणारे पाखरू, सोबतीस हे श्वासांवरचे गाणारे पाखरू.